अत्यंत ताई व्यवसायामध्ये होत्या परंतु हे कार्यालय ताई दुसरीकडे चालवलं होतं आपण परत घेतलं आणि मग परत घेतल्यानंतर मला वाटतं ताईंनी वाटतं शुद्धीकरण देखील केलं सत्यनारायण केला कारण की ह्या कार्यालयामध्ये अनेक प्रकार व्हायचे आणि आज खरा आम्ही ताईंना धन्यवाद देतो की ताई आमच्यावर आत मी बोला टाकला नाही की स्वतःच तुम्ही कार्यालय तयार करून दिलं म्हणून भारतीय जनता पक्षाच्या प्रतिनिधी ग्रामीण भागातला कार्यकर्ता इथे आला भाऊ तहसील शेतकरी जवळ आहे पोलीस स्टेशन जवळ आहे पंचायत समितीजवळ आहे आणि आम्ही राहतो फार लांब यायला तिकडे वीस पंचवीस रुपये लक्ष लागतात म्हणून या कार्यालयामध्ये जर येऊन बसला तर सहज कार्यकर्त्यांच्या भेटी होतील परंतु काही कार्यकर्त्यांना डायरेक्ट सवय ते घरीच येतात त्यांना ठीक आहे इथेही आपण चहा आभानाची व्यवस्था करू तर आज खरखर आनंद होतोय आज आपल्यामध्ये बघतो आपण जी निवडणुकीचं वातावरण सुरू झालेलं आहे आज महायुतीचे सगळ्या इथले आमदार आहेत इथे मंत्री महोदय आहेत दुसरे आमदार पण आहेत आणि आमदार म्हणतात की विरोधी पक्षाला उमेदवार मिळत नाही आणि खरोबर आहे विरोधी पक्षाला उमेदवारच नाही ना तुतारीला उमेदवार आहे ना गड्याळला उमेदवार आहे ना मशाला उमेदवार आहे पण तुम्हाला आपण माहितीच आहोत आपल्याकडे उमेदवार आहेत भारतीय जनता पक्ष या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये इतका बलाट झाला की त्यांनी आमदाराची झोप उडून टाकली मला खात्री आहे त्यांना किती पळू द्या परंतु ते काय म्हणतात की आता हे आहे हे तीन फेज आहे तीन फेज त्याला आर्थिंग बाबा आमची फेज असू आर्थिक पाहणारा कोण आम्ही आमची फेज आहे ना तुझा बल्ब उडवून टाकू चिंता करण्याची आवश्यकता नाही आता भाऊ मला एक असं करायचं आहे की त्यांनी असं सांगितलं की माझे युतीचे दरवाजे बंद तुम्ही सांगितलं की आमच्या त्यांनी सांगितलं की मी सोहळावर लढणार मागच्या सुद्धा हीच परिस्थिती होती मागच्या वेळेस वे नगरपालिका अमोल भाऊ आणि भारतीय जनता पार्टीने स्वतंत्र लढली मी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढलो ते शिवसेनेकडून लढले माझे सात आले यांचे आठ आले म्हणजे आठ आणि सात पंधरा आणि त्यांचे फक्त दहा झाले माझा नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट दोन नंबरला होता ज्यांचा तीन नंबरला होता आणि त्यांचा बाराशे मतांनी निवडून आला यांची माझी गेरीज केली तर माझा कॅन्डिडेट साडेपाच हजार मतांनी निवडून येतो जिल्हा परिषद स्वतंत्र लढले जिल्हा परिषद मध्ये पाच पैकी दोन जागा आपल्या ठिकाणी निवडून आले एक आले आणि एक त्रिपाटी साहेब आले पंचायत समितीमध्ये आम्ही नव्हतो ताई मी आम्ही नव्हतो त्यावेळेस पाच पंचायत समितीचे सदस्य हे भारतीय जनता पक्षाने त्यावेळेस निवडून आणले राष्ट्रवादी काँग्रेसने आमच्या गटाकडून तीन निवडून आले एक काँग्रेसचा आला आणि एक फक्त आमदाराचा आला पंचायत समिती सदस्य म्हणजे तुम्हाला मागच्या वेळेसच तुमची जागा जवळजवळ दिसली होती पण तांत्रिक याच्यामुळे ती सापडली नाही मागच्या वेळेस भारतीय जनता पक्षाबरोबर आम्ही गेलो आणि सभापती तुमचा काँग्रेसला घेऊन आम्ही सभापतीपद आपल्याकडे भाजपकडे घेतलं फक्त एक पंचायत समिती सदस्य निवडून आला होता ठीक आहे शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य तीन आले होते त्यापैकी दोन आपले या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे होते आम्ही नव्हतो तो तो था था मी आहे ताई आहे आणि आम्ही सगळे एकत्र आलो लोक कंडाळले या खोट्या याला ठेका त्याला ठेका आणि रेती चोर सट्ट्या पत्ता हे जे काही चालला आहात मागू शहरामध्ये मतदारसंघामध्ये आणि नेस्त नाबूद करायचं असेल तर आता आपल्याला योग्य असा निर्णय कोणते कार्यकर्ते मला म्हटले काल परवा काहीतरी पिढ्यामध्ये यांच्याबद्दल आरोप केले आम्हाला दो बोलली दोन वेळा त्यांनी अपक्ष उमेदवारी केली भारतीय जनता पक्षाने त्यांना रसद पुरवली आम्हाला त्यांनी पुरवली तुला काय मिळत आहे काही कारण नाही मला म्हणतात की तिला भोंचा आता काय राहिलंय फक्त त्यांचे कर्मचारी कर्मचारी माणसंच आहेत तुमचे कोणते कार्यकर्ते आहेत तुम्ही स्वतः गद्दारी केली स्वतः काय केलं हे सगळ्या जनतेने पाहिलेलं आहे ठीक आहे विभाजनाचा फायदा आतापर्यंत होत गेला पण असा विभाजन होणार नाही एक युतीने एकत्रितरित्या ताई मी आम खांद्याला खांदा लावू उमेदवार कोणी असो आमचं फक्त चिन्ह हे कमळ राहील आणि चिन्हावर त्या मतदारसंघामध्ये परिवर्तनाला आजपासून सुरुवात झालेली जा आहे येणाऱ्या कालखंडामध्ये कोणतीही निवडणूक असेल की कमळ जिंकेल याची ग्वाही या निमित्तानं भाऊ आपल्याला देतो तर म्हणजे आपण सावध याच्यामध्ये वेळ दिला त्याबद्दल आपले देखील आभार मानतो आणि माझे बोलणं आता